आज खरं तर ज्यांनी महिलांसाठी, मुलींसाठी शिक्षणाची दारं खुली केली त्या सावित्रीमाईंचा आज जयंती उत्सव आणि राजमाता जिजाऊ ज्यांनी ह्या हिंदुस्थानाला शोभा दिला त्या राजमाता जिजाऊंचा आज तिथीनुसार जयंती उत्सव आणि आज ईश्वरचाही वाढदिवस आहे. साक्षात ईश्वराचा वाढदिवस आहे म्हणजे काय आहे की नाही? त्यानिमित्तानं आवर्जून उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे आध्यात्मिक मार्गदर्शक गुरु योगी केशव बाबा चौधरी, त्याचबरोबर आदरणीय विजूभाऊ वाकचौरे, माझे नेते जालिंदरजी वाकचौरे, ॲडव्होकेट मनकर साहेब, त्याचबरोबर माझे जुने सहकारी भाऊसाहेब वाकचौरे, रवी विकासराव वाकचौरे, त्याचबरोबर डॉक्टर मनोजजी मोरे, हा राजाभाऊ, त्याचबरोबर सुधीरांना, नीताताई यावरी, सगळेच व्यासपीठावरील सन्माननीय उपस्थिती आणि ईश्वर ईश्वरच्या परिवारावरती प्रेम करणारी उपस्थित सर्व नातेवाईक, मायबाप जनता, पोखरकर साहेबही उपस्थित आहे, सगळीच मंडळी आहे, उपस्थित मीडिया. खरं तर वाढदिवस हा आपल्या आयुष्यातील महत्त्वाचा क्षण आहे की आता ईश्वर संध्याकाळी ज्या वेळेला झोपायला जाईल तेव्हा विचार करेन की अरे एवढी सगळी लोकं आली होती, म्हणजे नक्कीच आपल्या कामाची दखल घेतली ह्या लोकांनी, आपण प्रामाणिकपणानं काम केलं आणि मग अजून आपल्याला पुढं पुढं जायचंय, आपल्याबद्दल कोण काय बोललं तर जे काही बोलले ते ईश्वराबद्दल किंवा ईश्वरबद्दल जे प्रामाणिकपणानं तो राहिला, म्हणजे माझी आणि त्यांची, मी भाजपमध्ये दाखल झालो 2014ला, तेव्हापासून त्याची माझी मैत्री. पण मला आतापर्यंत ईश्वरनं काय कुणाला दुखवलं असं काय कोणी भेटला म्हणजे न दुखवता राजकारण करायचं म्हणजे तशी अवघड आहे गोष्ट दीपक, पण ती कला ईश्वरला जमली. आपला 2 वेळा शर्ट ओढायचा असं करायचं, संपलं सगळं. म्हणजे त्या ईश्वरनं समोर त्याला सॅल्यूट दिला समजायचा.
म्हणजे असा हा आमचा गोड मित्र, म्हणजे किती घाईघाईनं ईश्वर चिडलेला मी काय पाहिलाच नाही. मगाशी जालिंदरराव म्हटले वहिनी साहेब नशीबवान आहेत, त्याच्यामुळेच तुम्ही म्हटले असतील का हा कधी चिडू शकत नाही वहिनीवरती. काय दूध उतू गेलं आख जाऊ दे, काय फरक पडत नाही, हा डेरीच आपली. आणि विशेष म्हणजे मी ईश्वरचे आई वडील, बहीण, त्याचा भाऊ पण खूप सुंदर आहे. म्हणजे असं भावांचं शरदराव असं प्रेम असलं पाहिजे. तुमचंही आहे दोघा भावांचं असं काय, कारण जो कुटुंबाला सांभाळू शकत नाही ना तो तालुक्याला फिलुक्याला काय न्याय देऊ शकत नाही. ज्याचं घरच फुटलं तो काय करणार आहे तालुक्याचं. त्यामुळं असा हा प्रामाणिक माणूस आहे, म्हणून एवढी गर्दी थंडीत आहे. असं मी माझ्या निवडणुकीच्या वेळेला अण्णांनी यांनी बुवाजी अण्णांनी यांनी अशीच सभा घेतली. आता मला प्रश्न पडला होता, म्हटलं इथं अरे कसं व्हायचं आपलं. ते सगळेजण आमचे डॉक्टर वाकचौरे गेले वाटते पेशंट आलं म्हणून, हे सगळे घर टू घर जात होते. मला रिपोर्ट यायचा की साहेब, म्हटलं आता एवढे सगळे चांगली माणसं आहेत, काम करतायत, जे होईल ते होईल. परंतु कळसकरांचं मी मनापासून आभारी आहे आता परत एकदा, की माझ्यासारख्या सरळ माणसाला परत तुम्ही सगळ्यांनी तालुक्यानं संधी दिली. आणि खरं सांगतो की माझ्याबरोबर जेवढे कार्यकर्ते आहेत त्यांना 99% निर्व्यसनी, 1% राखून ठेवलाय. त्याच्यात काय परत तुम्ही म्हणाल एखाद्याचं नाव सांगा पण नाव बरं का मला, म्हणजे त्याला लंबा करायला मला पण मजा येईन असं. आणि एवढी सगळे म्हणजे बघा आपण छत्रपतींचे वारसदार आहे ना, आईला आई माईला माई, वाकड्या नजरानं जर महिलेकडे पाहणारा मला जर कार्यकर्ता सापडला बडावला समजायचं. म्हणजे एवढं सगळं चांगलं करतोय. आणि शाहू फुले आंबेडकर शिवरायांचे विचार घेऊन, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचे विचार घेऊन आपण पुढे जातोय. मला खरं तर शाहीर मुकुंद भोरचा आभार मानायचा आहे की विजयराव मस्त त्यांनी वातावरण सुंदर तयार केलं. आणि बरंच राघोजी भांगरे, क्रांती ज्योतिष, सावित्रामाई, शिवराय सगळं सांगत सांगत पुढं चाललं होतं. खरं तर आजकालची परिस्थिती खूप वाईट आहे. जातीपातीच्या राजकारणात, धर्माच्या राजकारणात सगळे अडकलेले आहेत. पण मी सावित्राबाईंचा आज जयंती आहे तर त्यावेळेला फातिमा शेखला पण विसरून चालणार नाही. का सावित्रामाई बरोबर काम करताना त्यावेळेला फातिमा शेख होत्या भिडेवाड्याच्या याच्या. आज आपण पाहतोय की आपल्या तालुक्याची लेक देशाचं नेतृत्व करते स्पोर्टमध्ये, फिजा सय्यद, तिच्यासाठी पण टाळ्या वाजव.
हां, आपला सरळ आहे, राष्ट्रधर्म पाळणारी आपली सगळी माणसं, ज्याला भारत प्यारा आहे, ज्याला राष्ट्र प्यारा आहे, ती सगळी आपली. आणि जो भारत माता की जय म्हणू शकत नाही, वंदे मातरम म्हणू शकत नाही, त्याच्या मात्र पार्श्वभागावर लात मारली पाहिजे. त्यामुळं आपण सरळ जगणारी माणसं आहे. आणि असं सगळं होत, कार्यकर्ते पण जेव्हा मला भेटतायत, म्हणजे ईश्वर असतील किंवा सगळेच कार्यकर्ते, तर बाकीच्यांची नावं घेत नाही, पण एवढी चांगले कार्यकर्ते आहेत. खरं तर ईश्वरावरती आईवडिलांनीच संस्कार इतके चांगले केलेले आहेत. म्हणजे योगी केशव बाबांचा जो कदाचित त्याला नर्मदेच्या गोट्यांवर की लय चालवलंय का काय माहिती, तो टोचतच नाही कुणाला, असं काय गेलं म्हणजे असा सरळ माणूस. आणि कार्यकर्ताही कसा असावा तर खरंच नर्मदेच्या गोट्यासारखा असावा, तो टोचणारा नसावा जर त्याच्यावर चालवलं, नाहीतर याला डवस त्याला डिवस. विजू भाऊ मी डिवचत नाही, तुम्ही म्हटले असे मी मागाशी कोणीतरी का मी डिवचत असं, तर प्रामाणिकपणाने चालगड्या म्हणायला पाहिजे ना. एखादा हे बघा माझा मोठा भाऊ आहे, तू जर चुकतोय तर त्याला सांगितलं पाहिजे, अरे रात्रीची तुझी पावलं ढाब्यावर नाही गेली पाहिजे गड्या, तू आदर्श आहे, राजकारणातला तू आदर्श आहे, तुझ्याकडे पाहतायत लोक आदर्श म्हणून. आणि तुम्ही जर राजकारणाची व्याख्याच बदलून सांगितले, तुम्ही रेस्ट हाऊसला पडेल, बारीक पोरं तुमच्या दिमतीला कोणी फुटाणे घेऊन येतं, कोण चणे घेऊन येतं, तर मग ही पुढची पिढी कशी घडणार, बरोबर आहे ना? तर त्यामुळं थोडीशी कठोर भूमिका आहे. पण मला आतापर्यंत ईश्वरला कधीच बोलण्याची म्हणजे वेळ आली नाही. खरं तर त्याची बऱ्याच दिवसाची इच्छा होती, आम्ही भाजपमध्ये होतो भाऊसाहेब, मार्केट कमिटीचा सदस्य व्हायचं होतं, मग काही जणांनी त्याचा प्रचारच केला नाही, त्यावेळेस सदस्य होऊ दिला नाही. स्वीकृत सदस्य व्हायचं होतं तर तेव्हा त्याचं नाव पुढं गेलं नाही. म्हणजे तशी आपल्याला संधी होती, राम शिंदे साहेबांनी आपण सगळं फॉलोअप केला, पण मग त्याचं स्वप्न आता भाजी मार्केटमध्ये गेला, पण गडी काय तिथं समाधानी दिसेना मला. मला वाटलं कल्याण करायला गेला, एक कांदा बटाट्यात रमून जाईन हा पठ्ठ्या, पण आता ह्या त्याच्या भाषणातून त्याच्या भावना कळतील मला नेमकं काय करायचं. आता एकानं सांगितलं म्हणे त्याला जिल्हा परिषदेवर पाठवा, मग आमच्या वहिनी साहेबांना उभं करावं लागेल ना, तुझं काय काम आहे तिथं, आहे की नाही? बघ तुझी तयारी असेल तर वहिनी साहेबांना किंवा नीताताईंची मी माफी मागेल किंवा बाकीचे मोरेताईंची माफी मागेल, सांग काय असं. हा, म्हणजे असं सगळं. किंवा त्याला पंचायत समितीचं आहे बाबा वाव, तुम्ही सगळेजण म्हटले, आताच काय तिकीट डिक्लेअर करत नाही मी बरं का, नाही तर तुम्ही म्हणायचे. सगळ्यात महत्त्वाचं, निवडणुकाच कधी लागतात काही तपास नाही. इतक्या लवकर मी सांगून बसलो तर मी अडचणीत यायचो. आजी दादा म्हणशील हा पट्ट्या इकडंच तिकीट डिक्लेअर करायला लागला, काय चाललंय नेमकं, यानं पक्ष चालवायला घेतला की काय? तर त्यामुळं तसं काय होणार नाही, काम करत राहा. आणि खरं सांगू का, मी कार्यकर्त्यांना सांगतो, फक्त निवडणुका आल्यात म्हणून कामं करू नका. लोकांच्या सुखदुःखात जायचं म्हणजे निवडणुका आल्यात म्हणून जायचं. अरे पुढाऱ्यांनी तर सुखदुःखाची व्याख्याच भन्नाट करून टाकली.
सुख म्हणजे काय? वाढदिवसाला जाऊन आशीर्वाद द्यायची, शुभेच्छा द्यायच्या, लग्नामध्ये आशीर्वाद द्यायची, शुभेच्छा द्यायची. आणि दुःख म्हणजे दहाव्याला जायचं, श्रद्धांजली व्हायची. त्याच्यामध्ये पण काहीतरी आयुष्य आहे ना, त्यासाठी लोकांमध्ये गेलं पाहिजे आणि लोकांसाठी कामं केले पाहिजे. असं ईश्वर तू सेतूच्या माध्यमातून काम करतोय, बाकी सामाजिक बांधिलकी, दूध संकलन आहे, बाकी सगळं, आणि एक आदर्श नागरिक म्हणून तू वावरतोय. तर खरं तर तुम्हाला सुभाषपुरी महाराजांचे आशीर्वाद आहे. सुभाषपुरी महाराजांच्या सानिध्यात तुम्ही वाढले. हे खरं तर कळसेश्वराचं देवस्थान सुभाषपुरी महाराजांनी एवढं उभं केलंय, तिथं इंजिनियरचं सुद्धा डोकं बंद पडल. आता जर ते मंदिर एवढं चांगलं केलं तर हे पोरं नक्की चांगले केले, भावशेप पण चांगलं आहे. आता त्याला काय ते कमळ सोडून त्याला करमत नाही, त्यामुळं ते काय माझ्याबरोबर येणार नाही. पण इथं कबुली जबाब दिला, त्यामुळं आता बदलून चालणार ही ईश्वर बरोबर. अरे जर एवढे सगळे गावं म्हणायला लागले तर माझी काय बिशा दे नाही म्हणायची ना. तर त्यामुळं चला ह्या निमित्तानं आपण ईश्वराला, आता ईश्वराला काय शुभेच्छा देऊ शकत नाही. आता काय ईश्वर म्हणजे ईश्वर आहे. मी तो भेटला का म्हणतो ईश्वर हमारे साथ है, काही अडचण नाही. त्याला मी दोन नावानं हाक मारतो. काही भेटलं की मी म्हणतो ईश्वर अल्ला म्हणत असतो त्याला, आणि ईश्वर हमारे साथ आहे. तसं आज ईश्वर त्याच्या वाढदिवसानिमित्त तुमच्या सगळ्या उपस्थितांच्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं त्याला खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आणि त्याचं कर्तृत्व चांगलं आहे. आणि तुम्हाला सगळे माहीत असेल की मी सामान्य पोरं घेऊन राजकारण करतो. मी कधीच मोठ्या लोकांपुढं मी माझा बळी देणार नाही. म्हणजे ज्याची लायबिलिटी आहे, ज्याची क्षमता आहे, जो त्याला पात्र आहे, तर त्या लोकांना घेऊन मी नक्की पुढं जाईन. म्हणजे खूप सारा एखाद्याकडं पैसा आहे, खूप साऱ्या पार्ट्या करत फिरतो किंवा खूप साऱ्या लोकांना फसवतो, म्हणून काय मी कोणाला तिकीट द्यायला बसलेलो. जनता म्हणेल त्याला तिकीट देऊन मोकळं व्हायचं. शेवटी जनता आपला पक्ष आहे आणि तसं सगळं होईन. आज परत एकदा तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने जमलात, ईश्वरच्या मागं त्याचं खरं तर आज तो भारावून गेला असेल. आता त्याच्या भाषणातून ते कळणारच आहे मला, तुम्हाला पण कळणार आहे. आणि ईश्वरला 2 तास बोलायला काही अडचण नाही, म्हणजे तोपर्यंत आपण कुणीच उठायचं नाही ईश्वरचं भाषण होस तोपर्यंत. परत एकदा त्याला खूप साऱ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. तुझं कर्तृत्व असंच वाढत राहो. सुदिनम सुदिनम जन्मदिनम हा दिवस परत परत तुझ्या आयुष्यात येवो आणि तू 100 जरी गाठली तर ते पाहण्यासाठी पण आम्ही राहू, ही ईश्वराकडे प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर.
आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.